आठ तासांचा पोलीस तपास आणि राज्यातली सगळी पोलीस यंत्रणा उपमुख्यमंत्र्यांपासून सर्वजण हादरून गेलेले होते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या मतदारसंघातल्या म्हणजे बारामतीतली ही घटना होती. पंधरा वर्षाच्या मुलीवरती गँग रेप झाल्याची बातमी पोलीस यंत्रणेला मिळाली होती. त्यावेळेस Ajit Pawar यांचे ओ एस डी हनुमंत पाटील यांनी ही घटना अजित पवारांच्या कानावर घातली. अजित पवारांनीही ही घटना गंभीर असल्याचं गांभीर्य ओळखून तात्काळ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. आरोपी एका तासाच्या आत अटक झाले पाहिजेत अशा सूचना दिल्या. सगळी यंत्रणा कामाला लागली. परंतु ज्यावेळेस या गँगरेपचं सत्य बाहेर आलं त्यावेळेस अक्षरशः पोलीस यंत्रणा हादरली, बारामती हादरली आणि त्याच्यानंतर बलात्काराच्या घटनेतून काही वेगळं पण घडू शकतं, पण अवघी पंधरा वर्षाची मुलगी देखील हे कृत्य करू शकते हे समोर आल्याच्या नंतर सर्वांनाच हादरा बसला. मित्रांनो नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे. तुम्ही पाहताय माझं युट्यूब चॅनल Jahir Sabha. कालचा दिवस होता, तेरा तारीख होती, दुपारी साडेतीन वाजता मी पहिल्या व्हिडिओत सांगितलं की मला स्वतः त्या मुलीचा फोन आला आणि तिने सांगितलं की साहेब माझ्यावरती चार मुलांनी मला शाळेतनं उचलून नेलं. एका एका मुलांनी नेलं, पुढे गेल्याच्या नंतर त्या मुलांना अजून तीन मुलांना बोलवून घेतलं आणि ह्या सगळ्या मुलांनी माझ्यावरती आळीपाळीनं रेप केला. अर्थात तो गँग रेप झाला. आता हा गँग रेप झाल्याच्या नंतर मी तिला विचारलं, समजावण्याचा प्रयत्न केला, तू घाबरू नको, कारण ती रडत होती. मी प्रकार सगळा गंभीर असल्याचं लक्षात आल्याच्या नंतर एका क्षणात डीवायएसपी डॉक्टर सुदर्शन राठोड, तालुक्याचे पी आय चव्हाण साहेब यांना कळवलं की असा असा स्पॉट मला नंबरवरून फोन आलाय. तात्काळ पोलिसांनी लोकेशन काढलं आणि त्या दिशेने रवाना झाले. पाच ते दहा मिनिटाच्या आत सर्व पोलीस घटनास्थळापर्यंत पोहोचले. मुलीला ताब्यात घेतलं. मुलीला ज्यावेळेस मित्रांनो ताब्यात घेतलं, तपास सुरू केला की कुठं झालं दाखव, घटना कुठं झाली दाखव, तुला कुठून उचललं दाखव. नंतर मुलीनं स्वतःचं स्टेटमेंट बदलायला सुरुवात केली. तिनं अगोदर सांगितलं की मला एका मैत्रिणीनं पाठवलं होतं त्या मुलाबरोबर जा म्हणून. नंतर सांगितलं की हा स्पॉटच नाहीये, दुसरा स्पॉट आहे. परत जागा बदलली, तिसऱ्या स्पॉटवर नेलं, कुठून उचललं ते सांगता येत नाही. पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली, सीसीटीव्हीचं फुटेज गोळा करायला सुरुवात केली. मुलगी सत्य सांगत नव्हती. शेवटी ज्यावेळेस तिच्या लक्षात आलं की आपण बोलतोय त्याच्यातलं एकही गोष्ट खरी नाहीये, त्यावेळेस पोलिसांनी, महिला पोलिसांनी, मी हे सगळं सांगत असताना विसरलो, महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी, लेडीज पोलीस अधिकाऱ्यांनी तिला विश्वासात घेतलं की बाळा आम्ही तुला सोडून देतो, तुझ्याकडून जर चूक झाली असेल पण सत्य काय ते सांग. तर त्या मुलीनं सांगितलं की तिचा एक फ्रेंड होता आणि त्या फ्रेंड अजून एक फ्रेंड आला. दुसऱ्या फ्रेंडला त्या पहिल्या फ्रेंड बरोबर हिनं बोललेलं चालत नव्हतं, म्हणून ह्या फ्रेंडनी डोकं लावलं आणि त्या मुलीला अशी घटना कर, पण गँगरेपचा गुन्हा जर टाकला तर तो जेलमधून बाहेरच येणार नाही हे तिला शिकवलं. मुलगी ही तयारीची होती. अर्थात आता थोडंसं टीकास्पद होऊ शकतं जरी अल्पवयीन असली तरी, कारण अशा घटनांमुळे खरा घटना खऱ्या घटनांकडेही बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, समाजाचा बदलतो, पोलिसांचा बदलतो, पर्यायानं इथल्या व्यवस्थेचाही बदलू शकतो. ज्या वेळेस ह्या मुलीनं हे सत्य सांगितलं त्यानंतर तुझी मैत्रीण कोण, तुझा तो मित्र कोण, कुठल्या मित्राने तुला नेलं, प्रेक्षक हो, याच्यातल्या एकाही व्यक्तीचं नाव ह्या मुलीनं सांगितलं नाही. मुलगी फक्त पंधरा वर्षाची असल्यामुळं तिला टॉर्चर करता येत नव्हतं, तिला दम देऊन विचारता येत नव्हतं. ही पोलिसांची अडचण. सांगायचं तात्पर्य हे की एखाद्याला धडा शिकवण्यासाठी एखादी पंधरा वर्षाची मुलगी एवढा मोठा बनाव रचते की राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांपासून अख्खं पोलीस प्रशासन कामाला लागतं, घटनेचा शोध घेतला जातो, आठ तास तपास केला जातो आणि शेवटी निष्पन्न होतं तर ह्या मुलीनं हा बनाव केला होता. आता हा बनाव करत असताना ही मुलगी एकटी याच्यात नसावी. पोलिसांनी ह्या घटनेचा खरं तर आता शोध घेतला पाहिजे की ह्या मुलीचा असा बनाव करण्यासाठी कुणी वापर केला, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. परंतु दुसऱ्या बाजूला हे आहे की तिनं सांगितलं की मी हे सगळं सिरियल बघून केलं मोबाईलवरती. मला प्रेक्षकांना हे सांगायचं की तुमची मुलं जर मोबाईल बघत असतील तर ते मोबाईलमध्ये काय बघतात हे बघणं देखील आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, अशा घटनांमुळे ज्यांच्यावरती खरा अन्याय झालेला आहे अशा विक्टीमकडं, अशा पीडितांकडं दुर्लक्ष होऊ शकतं आणि त्याच्यामुळं अशा पद्धतीनं या घटनेकडं, ही घटना ज्यावेळेस जशी जशी समजली त्यावेळेस लोक हादरत होती. ही घटना ज्यावेळेस वाऱ्यासारखी सगळीकडे पोचली, माणसं चक्रावून जात होते की पंधरा वर्षाची मुलगी असं कसं काय करू शकते. फक्त मला पुन्हा एकदा हे सांगायचंय की जर अशा घटना घडल्या तर आपण ज्या पोलीस यंत्रणेला टार्गेट करतो, पोलिसांनी तपास नीट केला नाही, पोलिसांनी दुर्लक्ष केलं, मान्य आहे काही घटनांमध्ये घडतं, परंतु कुठंतरी पालकांची जबाबदारी आहे, कुठंतरी विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे की ह्या घटना घडण्याच्या अगोदर आपण काही प्रिकॉशन घेत नाही, आपण काय काळजी घेत नाही, आपली जशी सो सोबत आहे, संगत आहे, त्याचं नेचर काय, त्याचं वर्तन काय हे आपण बघत नाही. पालक स्वतः लक्ष देऊन बघत नाहीत की आपली मुलं दिवसभर काय करतात, संध्याकाळी त्यांच्याशी फेस टू फेस कम्युनिकेशन करत नाहीत. कम्युनिकेशनचा गॅप आणि एकत्र कुटुंब पद्धती नष्ट झाल्यापासून अशा घटना वाढायला लागल्यात हे पण आपल्याला विसरून चालणार नाही. परंतु विषयांतर नको. ही घटना जी घडली ती पंधरा वर्षाच्या मुलीनं केलं आणि अक्षरशः पोलीस प्रशासन हादरून सोडलं. मित्रांनो, तुम्हालाही अशा घटनेबद्दल काय वाटतं नक्की तुम्ही कमेंट करून कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचं YouTube channel subscribe करा. धन्यवाद.